इथे असलेली ही ब्लिंकिट कंपनीत जे लोकांना सर्व्हिस देत असते, कुरिअर करत असतात, तर अशामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे पदाधिकारी आणि तसेच विभाग प्रमुख, शाखा प्रमुख स्वतः इथे एकत्रित धडकलेले आहेत आणि इथले स्थानिक लोकही इथे आलेले आहेत. तर आपण थोडक्यात जाणून घेतोय काय विषय आहे आणि काय लोकांना त्रास आहे, आपण थोडक्यात जाणून घेतोय. काय सांगाल, काय त्रास आहे?
आम्हाला त्रास होतो याचा. आम्हाला धंदा लावतात, गाड्या लावतात, ऐकते नाही, शेवाळ्या देतात, काही काही गिरायला काय तसे बोलतात ते लोक. आता काय करायचं, धंदा कुठे लावायला जायचं, मग आता काय करायचं?
काय सांगाल?
आम्ही संध्याकाळचे 2 तास फक्त आम्ही असतो, 2 या 3 तास आम्ही बसतो, पण आम्हाला धंद्याच्या टायमाला ती लोक आमच्या जवळच एकदम येतात, गिऱ्हाईकही येत नाहीत कोण आमच्या इकडे, त्यासाठी होते.
2 तास बसते, आमचा पोपटच नाही. त्यांना मला किती केलं काही ऐकते नाही.
काय अडचण काय असते?
मग तेच जेव्हा आम्ही बसतो ना त्या टायमाला तर 2-3 तास तरी आम्हाला थोडं साईडला तरी राहावा ना तुम्ही, लावा गाड्या, आम्ही ते नाही बोलत, पण आम्हाला जे गिऱ्हाईक येतात आमच्याकडे.
रस्ता सोडायचे सांगते, ते सांगते नाही
तुम्ही इथले स्थानिक आहेत?
हो, आम्ही इथेच राहतो, 4 नंबर रोडला.
4 नंबर, 4 नंबर.
तर नक्कीच आपण बघता एकंदरीत इथले स्थानिक आहेत आणि त्यांनाही एकंदरीत मोठा त्रास आहे आणि अनेक गोष्टीच्या समोर जावं लागतं. पण आपल्यासोबत अजून काही लोक जुडलेले आहेत. काय सांगाल, काय त्रास आहे ते?
हे इथले दुकानवाले आहेत, हे आमची दुकान आहे, ह्यांना बी त्रास आहे. ते बाईक आणतात, आतमध्ये उभं करतात, इथं थुकतात, घाण करतात, इथं बसतात, रात्रीच्या वेळी इथं बाहेर बसतात आणि बाहेर जेवढे धंदेवाले आहेत त्यांना बी त्रास होतोय. ते येऊन बाईक तिथं उभा करतात, तिथं एक सलून आहे, सलूनवाल्याच्या जवळ ते येऊन बाईक उभा करतात, तो त्याला पण त्रास झालेला आहे. ते जाऊन आम्ही 10 वेळा वरती कंप्लेंट केलेलं आहे, पण ते काही ऍक्शन घेत नाही.
आपण इथले स्थानिक आहात?
आम्ही इथलं स्थानिकच आहे ना, हे आमची दुकान आहे.
अच्छा,
हा, भाड्यावर दिलेलं. आता यांना बी त्रास आहे, यांना बी त्रास आहे, ते सगळ्यांना त्रास आहे इथं.
काय मागणी काय?
मागणी काय आहे, बंद करायचं इथं, हे पाहिजेच नाही, कारण हे रेसिडेन्शियल एरिया आहे, ही रेसिडेंटल एरिया आहे.
हा,
आपल्याला रेसिडेंट एरियामध्ये असं दुकानं नाही पाहिजे ना आपल्याला.
काय तुम्ही काय सांगा, काय त्रास काय?
नाही, चालेल सांगितलं ना. इकडे ब्लँकेट बंद करा तुम्ही, आम्हाला तो त्रास आहे इकडे.
तर नक्की हा, काय काय सांगाल, काय त्रास आहे?
मला माझं ब्लिंकिटचं ऑर्डर घ्यायचं फक्त.
ओके, हा
म्हणजे फिलहाल स्टोर बंद केलाय.
हा, तर नक्कीच आपण
नाही नाही, मराठी माणसाला नाही, मराठी माणसाला इकडे
हा
तर स्थानिक लोकांना ते लोक कामावर ठेवत नाही.
माझा मराठी विषय नाहीये. स्थानिक लोकांना हे लोक कामावर घेत नाहीये, तो इश्यू आहे.
हा
आणि काय झालंय मॅडम, इकडच्या लोकांचा एवढा त्रास झालेला आहे त्याचा की त्यांच्या दारात गाड्या उभ्या राहत आहेत, त्यांच्या दारात थुंकतायत.
आणि मराठी माणसाला नोकरी मिळत नाही.
खूप नाही, मराठी माणूस विषय नाही, हे सगळे माझे आहेत, स्थानिक लोक आहेत. आता हे समोरचे राहणारे आहेत इकडचे, आजूबाजूच्यांना नोकरी नको मिळाला का?
बरोबर.
आणि इकडे गोवंडी मानपूर त्या साईडवरनं रिक्रूट करतायत, तर काय माझे स्थानिक लोक कुठे गेले? आमचा विषय आहे स्थानिक लोकांना इकडचे आहेत आणि जेवढे लोक आमच्याकडे आलेले आहेत तक्रारीला, ते बोलतात आम्ही टाकले टाकले रिजेक्ट होतो आपोआप फॉर्म.
हा विषय काहीतरी वेगळा आहे ना.
एकंदरीत आपण आपल्या सोबत इथले स्थानिक जे मुलं आहेत त्यांच्याकडनंही जाणून घेतोय एकंदरीत काय त्यांच्या बरोबर घडलंय, काय झालं, काय विषय,
मी ID open केली तर मला डायरेक्ट दाखवलं की वेकेन्सी फुल आहे म्हणून.
अच्छा, का असं करण्यात,
काय माहिती नाही. आणि इकडं मी विचारलं, इथे माझ्या समोर आत्ताचा मुलगा राहतो सागर म्हणून, त्याला विचारलं तर तो बोलतो करून माझी पण एक आठवडा झाली ID बंद आहे म्हणून.
असे किती जण आहेत?
असे 5-6 लोकल आहेत इकडचे.
5-6 जण आहेत.
हो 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 आहेत.
कुठे जात नाहीत का?
सागरला आवाज दे रे, कुठे गेला बघ.
तर आपण बघतोय एकंदरीत इथले जे स्थानिक मुलं आहेत त्यांना इथे कुठल्याही प्रकारे नोकऱ्या नाही आहेत, काम नाही, काय काय विषय?
हे लोकांनी माझी ID बंद केली आणि बोलायला गेलं तर बोलला एक हप्ता चालू करतो आणि अजून केली नाही. माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे लोकांची.
मग काय काम देत नाहीये का?
नाही बोलतो स्थानिक लोकांना घेणार नाही.
नाही घेणार असं किती जण आहेत?
हा आहे, आम्ही 5-6 जण आहे इथेच उभं आहे.
विचारलं का का नाही घेते तुम्ही, काय कारण सांगितलं?
ए इकडे अरे पुढे कोणाकोणाला नाही
ते बोलतात लोकल लोक दादागिरी करतात, हे लोक असे बोलतात.
अच्छा,
तू पण टाकलेलं.
सर ये आईडी बंद हो रहा है। मेन बात है हम लोग के जो लोकल में ना यहाँ पे उन लोगों को मिलना चाहिए, जो दूर के ना उनको पहले मिल जा रहा है। पूरा वैकेंट फुल हो गया यहाँ पे। अभी जो हमारे लिए जो ये बंदे सही है, प्रदीप जायसवाल है और भी बंदे हैं जिनकी आईडी ब्लॉक हो गई है।
तो लोकल लोग काम नहीं करते क्या?
करते हैं ना सब, पर यहाँ पे मिल ही नहीं रहे। अभी वैकेंट फुल हो गया है। जैसे ये बंदा बोला अभी मैं कर रहा हूँ, रिजेक्ट हो रहा है इसका फॉर्म, वैसे सबका रिजेक्ट हो रहा है ना फॉर्म।
सर एक लोग दो लोग जा रहे हैं अगर एक पे तो आईडी लोग बंद कर दे रहे हैं। हम लोग 300 400 1000 रुपये देकर जमा कर रहे हैं, पैसे दे रहे हैं, फिर भी ये लोग पूरा आईडी बंद कर दे रहे हैं। कभी किसी न किसी लेकर हमेशा आईडी सबका बंद कर दे रहे हैं। पता नहीं वो क्या है, समझ में नहीं आता।
तो आप काम करना चाहते हैं?
जी काम करना चाहते हैं।
वहाँ पे ऐसा हो रहा है ना सर कि ऐसा लग रहा है कुछ अंदर से कुछ सेटिंग है क्या, अपना स्पेशल लोग को खास लोग को दे रहे हैं ऐसा लग रहा है।
तो आप
ऑटोमेटिक किसकी भी आईडी बंद कर दे रहे हैं और उसके अपने आदमी को ले ले रहे हैं, मतलब पहचान के जो है उनके उनको ले रहे हैं।
तर आपण बघतोय की एकंदरीत इथले स्थानिक हे मुलं आहेत, युवा आहेत, एकंदरीत त्यांच्या बाजूलाच ब्लिंकिट जे कुरिअर सध्या सुरू करण्यात आलेले आहे, जे डिलिव्हरी करण्यात येते, त्या कुरिअर ह्याच्यामध्ये मुलांना, इथल्या स्थानिक लोकांना प्राधान्य नाही भेटत आहे, कामं नाही भेटत आहे, एकंदरीत त्यांच्याबरोबर कुठेतरी अन्याय होताना दिसतोय, म्हणून एकंदरीत ते सर्व इथे एकंदरीत जमलेले आहेत.
इसकी भी आईडी बंद हुई है
हा, काय विषय?
मेरी आईडी बंद हुई है, स्ट्राइक किए थे उसमें आईडी बंद हुई, पैसे के लिए स्ट्राइक किए थे,
रेट पैसा कम मिल रहा था सर।
अच्छा, क्या क्या कहते हैं उन लोग, क्या बोल रहे हैं?
पैसा कम मिल रहा था उसके लिए स्ट्राइक किए थे सर।
हम लोग 12, 13, 14 घंटे लोग काम कर रहे हैं।
वहाँ पे सर 14-14 15-15 घंटे बंदे लोग 12-12 बजे तक काम करते हैं, बट पैसा कम मिल रहा था तो बंदे लोग ने स्ट्राइक किया था। और स्ट्राइक की वजह से क्या हुआ, जो बंदे लोग थोड़ा बहुत बोलते हैं ना, जो आगे खड़े होकर बात करते हैं, उन लोगों की आईडी ब्लॉक हो गई है। और उनको ब्लॉक करने के बाद हम लोग ने ट्राई भी किया, सॉरी भी बोला है, पर फिर भी वो आईडी खुली नहीं है किसी की आईडी।
तो आप लोग किसके पास गए कि आपको इंसाफ मिले?
हम लोग सर के पास है, प्रीतम सर के साथ।
कौन है
प्रीतम सर हमारे उनके पास गए मनसे वाले, उनके पास आके
कोणाकडे गेले?
दादाकडेच गेलो.
अच्छा, कुठल्या पक्षाचे?
मनसे.
त्यांच्याकडे का गेले, काय कारण?
ते येतात लगेच म्हणून त्यांच्याकडे गेलो.
न्याय भेटेल का?
हा, भेटणार.
तर नक्कीच आपण बघताय की हा.
क्या थोड़ा बोलो.
कस्टमर कडून 60 रुपये घेत आहेत, आम्हाला 15 ते 20च रुपये देत आहे ते लोक, तेव्हा 25 रुपये, 30 रुपये बस. रात्रीचे पण एवढं हा.
परवडत नाही का?
नाही परवडत त्याच्यामध्ये.
तर नक्कीच आपण थेट इथे मनसेचे जे पदाधिकारी आहेत, थोडक्यात आपण त्यांच्याकडनं जाणून घेतोय, कारण की इथल्या युवकांनी डायरेक्ट संपर्क साधलाय मनसैनिकांबरोबर, कारण की त्यांना विश्वास आहे की कुठेतरी मनसेच्या माध्यमातून आम्हाला न्याय भेटेल असं एखादे त्यांना आशा आहे. तर आपल्या बरोबर महिला अध्यक्ष आहेत, विभाग अध्यक्ष, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल एकंदरीत?
जय महाराष्ट्र. आम्हाला काल इथली स्थानिक मुलं ती आमच्या मनसेच्या ऑफिसमध्ये आले होते. आमचे उपविभाग अध्यक्ष प्रीतम चेऊलकर आहेत. त्यांनी मला सकाळी कालच मला कॉल केला की म्हणे ताई, असा असा विषय आहे की आपल्या स्थानिक मुलांना म्हणे नोकऱ्या मिळत नाहीये. तर मी म्हटलं की बघा, जे काय आहे तुम्ही नीट चौकशी केलात का? तर त्यांचं म्हणणं असं आहे की ताई, सगळी मुलंच आपल्या सोबत आहे. मी म्हटलं ठीक आहे. मग ज्यावेळेस आम्ही या मुलांना आम्ही भेटलो, सगळी त्यांची प्रत्येक कहाणी आम्ही ऐकली. कहाणी नाही, ती रिअलिटी आहे ती. आणि मग जेव्हा आम्ही इकडे आलो तर स्टोअर मॅनेजर आहे, काय आपलं नाव आहे?
संतोष पांडे.
संतोष पांडे सर. तर पांडे सरांना विचारलं की बाबा, तुझ्या इथे जी आता सध्या मुलं किती आहेत? त्यांनी सांगितलं 54 मुलं इकडे काम करतात. बरोबर आहे?
हा, लाईव्ह.
हा, आता लाईव्ह मुलं इकडे काम करतात. तर मी तिकडचे जे स्थानिक मुलं आहेत, म्हणजे आतमध्ये जी मुलं होती, त्यांना विचारलं तुम्ही कुठले आहात? तर त्यांनी सांगितलं की आम्ही गोवंडीचे आहोत, मानखुर्दचे आहोत, रमाबाईचे आहेत. ठीक आहे, प्रत्येकाला कामाची गरज आहे, असावी, पण स्थानिकही मुलं तुमच्याकडे नाहीये. दुसरा एक अजून क्रिटिकल आणि गांभीर्याचा विषय असा आहे की त्यांच्याकडे कोणाचा देखील डेटा आत्ता अवेलेबल नाहीये, कारण की आम्ही कमीत कमी तिथे अर्धा ते पाऊण तास तिकडे थांबलो. त्यांच्या सिनियरशी आम्ही बोलणं केलं. त्यांचं म्हणणं असं आहे की मी दिल्लीला आहे, मी तुम्हाला सोमवारी देतो. साहेब, कसं आहे माहितीये, बनवायला मी जर आता आयडी जर एखाद्याची बनवायला घेतली, डॉक्युमेंट फटाफट झेरॉक्स मी तुम्हाला लगेच, मी उद्या तुम्हाला कमीत कमी 100 लोकांच्या फाईल मी तुम्हाला आणून देऊ शकते. तुम्ही तात्काळ का देऊ शकत नाही? समजा इथे एखादा विषय घडला, एखाद्या महिलेवर समजा अत्याचार झाला, एखादी मुलगी, कारण की मीही माझ्या घरामध्ये ब्लिंकिट, झेप्टो याच्यावर मी ऑर्डर करते. माझा 13 वर्षाचा मुलगा घरी असतो, पण मी एक सेफ्टी डोर लावलेला आहे. प्रत्येकाच्या घरात ती सिच्युएशन आहे असं नाहीये. त्यावेळेस समजा एखादा इन्सिडेन्स घडला, मॅनेजरचं म्हणणं आहे की आता त्यांच्याकडे डेटा अवेलेबल नाहीये, त्यांचे सिनियर तिकडे आहे, ते सोमवारी देतील, असं एकदम घाणेरडं असं उत्तर आहे त्यांचं. त्याच्यानंतर आता इथे काही महिला आल्या होत्या ज्या बाहेर स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी एक छोटा मोठा ते धंदा लावतात 2 तासासाठी. तर हे जे मुलं आहेत, गाड्या पार्किंग झोन तिकडे नाहीये. तुम्ही तिकडे गाड्या पार्क करणार, थुकणार, घाणेरड्या शिवीगाळ करणार, कमेंट्स करणार, त्यांचे दारू पिऊन, आणि मग त्यांची सगळ्यांची कंप्लेंट आहे. मग ही जेव्हा लोक आल्यानंतर, आता आपल्याला तर चांगलंच माहिती आहे की जिथे विषय गंभीर तिथे मनसे खंबीर.
काय वाटतं, या मुलांना न्याय भेटेल?
100% स्टोअर आम्ही उघडून देणार नाही. जे काय होईल ते आम्ही बघू.
क्या कारण है आप लोग इनको जॉब नहीं दे रहे हैं? ये स्थानिक है, इनको प्राधान्य आप दे रहे नहीं है, क्या वजह क्या है?
नहीं, ऐसा कुछ नहीं है कि हम काम नहीं दे रहे. जो सेंट्रल बोला जाता है वही हम करते हैं, क्योंकि हम खुद एक एम्प्लॉय है.
लेकिन स्थानिकों को पहला प्राधान्य देना चाहिए, मतलब उनको पहला इम्पोर्टेंस देना चाहिए, क्योंकि वो यहाँ के रहवासी है, तो क्यों नहीं दे रहे?
नहीं नहीं, रहवासी है.
उनके साथ नाइंसाफी क्यों है?
नहीं, ऐसा ऐसा कुछ नहीं है कि हम नहीं दे रहे. कैसा है, सेंट्रली है, जो हमको सेंट्रली बोला जाता है वही हम करते हैं, अदरवाइज हम ही हाँ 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 हाँ
सेंट्रली जो आप बोल रहे हैं, तो लंबे लंबे के जो लोग हैं उन लोग से अच्छा नजदीक के हैं, तो उनको पहले देंगे तो अच्छा नहीं।
हाँ हाँ. नहीं, आपकी बात सही है, बट लेकिन कैसा है कि जो हमको ऊपर से प्रोटोकॉल आता है, हम भी काम करते हैं, जो हमारे सामने से जो ऊपर से प्रोटोकॉल आएगा वही हम फॉलो करते हैं. अदरवाइज ऐसा नहीं है कि हम हमारा एक्स्ट्रा कुछ है.
आप डेटा क्यों नहीं रख रहे हैं?
नहीं, डेटा है, सर ने बोला है कि आप क्यों मंडे को हम आपको डेटा प्रोवाइड कर देंगे आपको.
आपके पास डेटा है?
नहीं, हाँ डेटा है, बट लेकिन कैसा सेंट्रली निकाल के लाके देना, क्योंकि जो भी सर्विस है ना हमारी ऑनलाइन होती है. आधार कार्ड भी उन लोग ऑनलाइन ही भरते हैं, पैन कार्ड भी ऑनलाइन ही एक्टिवेट होता है. ऐसा नहीं कि हम कभी जेरोक्स मांगते हैं.
अभी आप उनको लेंगे काम पे?
हाँ नहीं, जो सेंट्रली बोला जाएगा वही मैं करूंगा.
काम पे लेंगे?
अभी हमें ऑप्शन, हमें सर ने बोला है कि आपसे बात करके ये बोलिए कि अभी जब तक आप लोग का बोलते फाइनल नहीं होता तब तक हम स्टोर नहीं चालू करेंगे, हम बंद ही रखेंगे. जब क्लियर होएगा.
सगळ्यात महत्वाचा विषय आहे, आपण घरात मेड ठेवताना सुद्धा, एखादी बाई ठेवताना, भांडी घासणारी, तिचं सुद्धा आपण सगळे डॉक्युमेंट्स यासाठी ठेवतो, कारण की आज जे काही घडतंय आहे, आपण सोशल मीडियाद्वारे आपल्याकडे प्रत्येक माहिती आपल्याला मिळते, त्याच्यामुळे. आणि यांना फक्त जर ऑनलाईन यांच्याकडे अवेलेबल आहे, लक्षात घ्या, सोशल मीडिया फार फास्ट झालेली आहे. तुम्हाला मी म्हणत नाहीये की त्या त्या लॉकरमधून तुम्ही फाईल आणून दाखवा. आज जर प्रत्येकाचे एक PDF हा प्रकार आपल्या मोबाईलमध्ये आहे, आपल्या लॅपटॉपमध्ये आहे, आणि किती वेळ लागतोय तुम्हाला? जर तुम्ही दिल्लीला आहात, USA ला आहे, तुम्ही कुठेही जरी असाल, सेकंदामध्ये आज ते तुम्ही पाठवू शकता. पण आम्हाला इथे मन समाधानी असं उत्तर मिळालेलं नाहीये, त्याच्यामुळे आता आम्ही फार संतप्त आहोत.
मनसे स्टाईल मध्ये काय आपण उत्तर देणार?
आता जर आम्हाला आत्ता आम्ही 1 तास लागो, 2 तास लागो, आम्हाला जर इथे पूर्ण डेटा मिळाला नाही, जे पुढे काय होईल त्यांना ते स्वतः जबाबदार असतील. मध्ये स्टोअर मॅनेजर असो किंवा त्यांचे अजून कोणी सिनियर असो, ते स्वतः जबाबदार असतील.
ही लोक आपल्याकडे आले का?
हो, स्थानिक लोक आले ना माझ्याकडे.
काय त्यांची तक्रार आहे?
स्थानिक लोक आमच्याकडे गेल्या 2 ते 3 महिन्यापूर्वी पण आलेले. आम्ही त्यांना सांगितलं, त्यांचा प्रॉब्लेम असा आहे, हे स्थानिक लोक आजूबाजूला राहतात, ह्यांच्याकडे जेवढे लोक येतात ते आडव्या तिडव्या इकडे रस्त्यावर बाईक लावतात आणि जातात. बाईक लावल्यानंतर आजूबाजूच्यांना जो त्रास होतोय ना, ते तुम्हाला प्रतिक्रिया त्यांनी स्वतःच दिली आज, बरोबर आहे. त्यावेळेला स्थानिक आमचे जे मनसेचे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे ते आले. सचिन सकट कुठे आहे? यांनी वर जाऊन सांगितलं प्रेमाने की बाबा तुमच्या बाईकवाल्यांना सांगा शिस्तीत एका कॉर्नरला बाईक लावा आणि तुम्हाला जे काय करायचं ते करा तिकडे त्यांना. त्याच्यानंतर आम्हाला गेल्या 3 ते 4 दिवसात कमीत कमी 7-8 जणांचा मॉब भेटायला येतोय, रोज येतोय, मला नाही घेतलं, मला नाही घेतलं कामाला. स्थानिक लोकांना कामाला न घेता बाहेरचे लोक जर इकडे कामाला येत आहेत, विषय कुठचा मराठी, गुजराती, UP वाला नाहीये, हे सगळे लोक स्थानिक लोक आहेत, ते आमचे आहेत आणि एवढ्या वर्षापासून इकडे राहत आहेत. आज जर स्थानिक लोकांना तुम्ही नोकरी नाही देणार आणि बाहेरच्याला देणार तर ते कसं चालेल? बरं, दुसरी गोष्ट अशी, आम्ही जेव्हा इकडे आलो, स्टोअर मॅनेजर होते, आम्ही स्टोअर मॅनेजरला प्रश्न तोच केला की तुमच्याकडे किती लोक स्थानिक आहेत आणि किती लोक बाहेर आहेत आता ड्युटीवर. त्याच्याकडे डेटा नाही साहेब. म्हणजे उद्या आता कुठची घटना घडली, कोणाच्या महिलेवर काय अत्याचार झाला, हा डेटा काय ऑफिसमधनं मागेपर्यंत थांबायचा? आज तुम्ही बघा, प्रत्येक माणसाकडे, प्रत्येक मुलाकडे आधार कार्ड तर नक्की असतं. आधार कार्ड तुम्ही स्टोअरवर नाही ठेवू शकत. आणि त्यांचा तो जो मॅनेजर आहे त्याला विचारल्यावर तो ब्लँक आहे, किती लोक कामाला ते पण नाही माहिती त्याला. मग अशा पद्धतीने हे ब्लिंकिट कसं चालणार? बरं, ब्लिंकिट ही बिल्डिंगच अजून झाली नाही. स्थानिक लोकांना एवढा त्याचा त्रास आहे. ती परवानगी कशी दिली, काय दिली, हा विषय पण वेगळाच आहे. ही बिल्डिंग पूर्ण नाही झाली, या बिल्डिंग मध्ये उद्या वरची ओसी नाही, काय नाही, लोकांना राहायला जागा नाही. पण यांना स्टोअरवाल्यांना कोणी दिलं परवानगी? आणि ब्लिंकिट सारखं नामांकित याला काय रजिस्ट्रेशन प्रोसेस नसते का? मग ते येतंय कसं?
स्थानिकांना नोकऱ्या भेटतील का?
स्थानिकांना नोकऱ्या मिळाल्याशिवाय आज आम्ही इकडनं जाणारच नाही. त्याच्याकडनं आम्ही डेटा मागितलाय, त्यांनी अर्धा तास घ्या, एक तास घ्या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, आम्ही इथेच बसून राहू.
असा विषय कुठे कुठे आहे?
हा, आता इथे एक मिळालाय आम्हाला, जिओ मधनं पण तक्रार आहे, याच्यानंतर आम्ही जिओकडे जाणार आहे.
न्याय भेटेल?
आम्हाला न्याय देणारच आम्ही. मनसेकडे आले तर आम्ही न्याय दिल्याशिवाय जात नाही. आणि स्थानिक लोकही आमच्या घरचे आहेत, यांना दिल्याशिवाय आम्ही कसं जाऊ? बरं, त्याच्याकडे काय, आणि आम्ही अजून सुद्धा प्रेमाने हात जोडूनच त्याच्याशी बोलतोय.
आम्ही न्याय मिळवून देणार, भेटणार नाहीये, मिळवून देणार.
याच्या पुढे जर त्यांनी नाही दिलं तर त्याला जबाबदार आम्ही नसू, तो स्वतःच असेल आणि त्याचा मालक असेल.
काय सांगाल, आपण स्वतः इथे आलात, इथली काय पाहणी केली आणि काय
मी स्थानिक शाखा अध्यक्ष आहे. गेली 2-3 दिवसापासून आमच्याकडे इथली मुलं येत होती सर्व, जी अगोदर काम करत होती, पण त्यांनी छोटंसं एक काय आंदोलन केलं थोडंसं, लगेच त्या लोकांना काढलं. का कारण काय काढायचं? ते हक्क मागतायत ना त्यांचा, तुम्ही देत नाही. आणि स्थानिक लोकांना काढून तुम्ही इतर लोक का भरलीत? स्थानिक लोक आम्हाला इथे पाहिजे. दुसरी एक गोष्ट, जी बाहेर जी घाण, आता मी तुम्हाला थोडंफार दाखवलेली, पण किती तिथे दुर्गंधी आणि किती घाण आहे बघा त्या स्टोअरमध्ये जाताना. आणि आता आमचे साहेब बोलल्याप्रमाणे इथे ओसीच नाहीये बिल्डिंगला, रेसिडेंट एरिया आहे हा, रेसिडेंट आहे, मग इथे शॉप आले कसे? दुसरं, बाहेर जी लोक जी ही बाईकवाले जे चालवतात, वाकडे तिकडे गाड्या लावतात, इथे पूर्ण स्लम एरिया आहे, लहान मुलं तिथे खेळत असतात, महिला तिथे बसलेले असतात, डायरेक्ट अंगावरती गाड्या घेतात आणि शिव्या देऊन बाजूला लगेच स्टँडला लावून निघून जातात. हे चुकीचं आहे ना. तुम्ही जर एवढा मोठा स्टोअर चालवता तर तुमच्या मुलांना, तुम्ही जे डिलिव्हरी बॉय आहेत त्यांना नियम सांगा ना, त्रास का देता? अजून एक गोष्ट की तिथे पार्किंगचा बोर्ड लावलेला होता, तुम्हाला दाखवतो, त्या लोकांनी तोडलेला आहे. गव्हर्नमेंटनी पार्किंगचा बोर्ड आरटीओ वाल्यांनी तिथे लावलेला आहे नो पार्किंग म्हणून, तरी पण त्या लोकांनी पाय तोडून टाकला आहे वाकड्या तिकडे तिथे बाईक. हा त्रास स्थानिक लोकांना होता, ते आमच्याकडे आलेले आणि त्यांना न्याय आम्ही देणार आहोत.
तुम्ही बघा महानगरपालिकेचं कसा गोंधळ कारभार आहे. आपला स्थानिक गरीब जर त्याचं घर बांधत असेल तर लगेच उभे राहतात त्याच्या दारात, तू घर कसं बांधतोय. परंतु हे एवढं मोठं स्टोअर इकडे बेकायदेशीररित्या चालू आहे. महानगरपालिकेचे अधिकारी का झोपले आहेत का घरी? बिल्डिंग फॅक्टरी डिपार्टमेंट आहे ना महानगरपालिकेमध्ये, मग तुम्ही आमच्या गरिबांच्या झोपड्या तोडायला बरे येतात, मग आता कुठे आहेत ते? मला त्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना पण विचारायचं आहे, अशा जर बिल्डिंगमध्ये तुम्ही जर कारवाई नाही करणार तर कारवाई का गरिबांवरच करणार का? आणि मला प्रशासन, सरकारला सुद्धा हेच विचारायचं आहे, अशा गोष्टी आज मुंबई शहरात चालू आहे, तुम्ही बघतायत महिलांवर एवढे अत्याचार होत आहेत आणि अशा प्रकारचे जर गोंधळ चालू असेल तर अत्याचार कसे थांबणार आहे ते?
नक्की, तर आपण बघतोय एकंदरीत मनसैनिक सध्या इथे पोहोचलेले आहेत आणि इथल्या स्थानिक लोकांना काम कसं भेटत नाही एकंदरीत हेच कुठेतरी विषय घेऊन अनेक जे तक्रारी आहेत इथल्या स्थानिक लोकांची, त्याला घेऊन कुठेतरी मनसैनिक एकंदरीत ब्लिंकिटच्या इथे पोहोचलेले आहेत. तर नक्कीच पुढे आता काय होतंय हे पाहणं आता महत्वाचं राहील. तर नक्कीच पाहत राहा prabhavshali news.
कुठे बाबू?